नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर संबंधी माहिती घेत असताना हा नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. त्यामध्ये भाग हा चौथा आहे, हे लक्षात असू द्या. मागील व्हिडिओजमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची करिअरबाबतची माहिती घेतलेली आहे. त्या माहितीचा आधार आणि आपल्याला जे काही उत्कृष्ट अशा पद्धतीचं करिअर करायचं आहे त्याला कोणकोणत्या गोष्टी सहाय्यक ठरतील आणि त्याबाबत आपल्याला काय करावं लागेल याबाबतचा हा आढावा आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने याचं अनुकरण करावं. विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला या सर्व गोष्टी समजून याव्यात, त्यासाठी हे प्रयत्न आहेत. कारण आपल्या राज्यशास्त्र या विषयाअंतर्गत सुद्धा करिअरच्या काय संधी आहेत याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचाही तुम्हाला उलगडा व्हावा आणि आपल्या भविष्याचा उज्ज्वल असा जो आपला आराखडा आहे तो सुद्धा तयार व्हावा, हा मुख्य उद्देश या व्हिडिओचा आहे, हे लक्षात असू द्या. त्यासाठी या चॅनलवर आपल्या सर्वांना कनेक्ट राहावं लागेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओज तुमच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ अशाच पद्धतीचे तुम्हाला देता येतील. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आपण करिअरसाठीच करतो हे लक्षात असू द्या. त्यासाठी आपण अभ्यास करतो, आपली जी काही मेहनत आहे ती मेहनत पणाला लावतो, आपल्याला प्रत्येकाचा सपोर्ट्स मिळत असतात आणि त्या माध्यमातून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु बऱ्याच वेळास आपल्याला त्यामध्ये अपयश सुद्धा येतं. ते अपयश पचवण्याची सुद्धा आपल्यामध्ये हिंमत लागते, कारण की त्याशिवाय आपल्याला पुढील गोष्टी सुचत नाहीत किंवा सुचण्यासाठी मदत होत नाही. म्हणून अशा सर्व गोष्टींचा आपल्याला भाग जो काही आहे तोही लक्षात यावा आणि त्या माध्यमातून आपलं करिअर घडत जावं, हा मुख्य उद्देश आपल्या या चॅनलच्या माध्यमातून राहिलेला आहे. म्हणून spardha pariksha rajyashatra हे यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, प्रेरणादायी आहे आणि तुमची प्रेरणा पुढे घेऊन जाणार आहे. मग जी काही आपली मागची चर्चा आपण करत असतो ती चर्चासुद्धा तुम्हाला लक्षात घेऊन आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या काही 5 मुद्द्यांची चर्चा आपल्या पद्धतीने केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात यावेत. त्यामधला जो काही पहिला मुद्दा आहे की करिअर संदर्भात आपल्याला काय करता येईल किंवा कुठली गोष्ट आपल्या करिअर करत असताना आपल्याकडे असावी, त्यामधला हा पहिला मुद्दा आहे. चांगल्याचा वापर कसा करावायचा साधारणपणे हे आपल्या करिअरमध्ये पुढे भविष्यात यायला पाहिजे. म्हणजे कुठलीही चांगली जी काही गोष्ट आहे त्या चांगल्या गोष्टीचा वापर करून आपण कशा पद्धतीच्या काही गोष्टी निर्माण केलेल्या आहेत हे आपल्या करिअरच्या वृत्तांतामधून किंवा आपल्या व्यावसायिक बाबतच्या माध्यमातून सांगता आलं पाहिजे. हा भाग आपल्याला लक्षात आला पाहिजे. म्हणून चांगल्याचा वापर हा एक मुद्दा आपण घेतलेला आहे. चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या करिअरच्या संदर्भात याव्यात असा तो मुख्य उद्देश आहे. हे भाग आपण लक्षात घ्यावा. दुसरा जो काही भाग आहे, आपल्या अभ्यासाच्या सवयीनुसार आयुष्याचा क्रम निवडणे. आपल्या जे काही अभ्यासाच्या सवयी असतात त्या अभ्यासाच्या सवयीनुसार जर आपण क्रम निवडलेला असेल तर त्यामधून चांगल्या गोष्टी बाहेर आलेल्या असतात आणि त्या बाहेर येण्याच्या माध्यमातूनच तुमचं करिअरसुद्धा घडलेलं असतं, हे लक्षात असू द्या. जे यशस्वी करिअर संबंधी मार्गदर्शन लोक करतात ते सुद्धा आपल्याला हेच सांगत असतात की माझा तर या गोष्टीकडे येण्याचा उद्देश नव्हता, परंतु मी ज्या पद्धतीनं आल्या गेलेलो आहे त्याच्यात मी माझी मेहनत घेतली, त्या मेहनतीच्या जोरावर मी आज या पातळीवर किंवा या स्टेजवर उभा आहे. अशा पद्धतीचे अनुभव आपल्याला ऐकावयास मिळत असतात. तोच भाग म्हणजे त्यांचं ते करिअर असतं किंवा त्यांनी जे काही निवडलेलं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये ते यशस्वी झालेलं असतात. त्या यशस्वीपणापर्यंत आपल्याला जायचं असतंय. म्हणूनच आपण या क्षेत्राची निवड करत असताना त्यामध्ये ज्या बाबी आपल्याला अपेक्षित आहेत ती बाब आपण या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचनुसार तिसरा जो काही मुद्दा आहे, कल लक्षात घेऊन निर्णय घेणे. कारण आपण जो काही निर्णय घेत असतो तो निर्णय आपला जो काही स्वतःचा कल आहे तो कल लक्षात घेऊन आपल्याला निर्णय घ्यावे लागतात. म्हणून मागे सुद्धा तुम्ही असं ऐकलेलं असेल, वाचलेले असेल, ज्या काही कल चाचण्या घेतल्या जायच्या त्याचा उद्देशच असा असायचा की तुमचा कल कुठल्या क्षेत्राकडे आहे, कुठल्या भविष्यासाठी तुम्ही सूट आहात हे सुद्धा पाहणे. आजकाल तर या सर्व गोष्टी प्रोफेशनल झालेल्या आहेत, त्यामुळे स्वतःची कल चाचणी करून घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तेही सुरुवातीच्या कालखंडात, तेही समजा तुम्ही जर प्रथम वर्षामध्ये शिकत असाल तर त्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं आहे. आणि अशी एकदा आपल्या जीवनाचा कल आपल्याला जर लक्षात आला, त्याच्यामध्ये जर आपल्याला पुढे जाता आलं तर आपण चांगल्यात चांगल्या पद्धतीनं चांगल्या गोष्टी जगासमोर ठेवू शकतो. म्हणजेच आपल्या करिअरच्या संधीच्या संदर्भात आपण चांगल्यात चांगलं काम करू शकतो, करिअरच्या माध्यमातून आपली चांगली गोष्ट जगाला दाखवू शकतो. हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चौथा जो काही मुद्दा आहे आपल्या या चर्चेचा, आपली किमान एक तरी चांगली सवय जगासमोर आली पाहिजे. म्हणजे काय की आपण असं म्हणतो की मी व जगामध्ये ज्या पद्धतीने आपण प्रवेश करत असतो, जे शिक्षण घेत असतो, त्या शिक्षणामधून सुद्धा आपलं स्वतःचं जे काही करिअर आहे ते निवडल्याच्या नंतर किंवा आपल्या करिअरचा जो मार्गदर्शनाचा पार्ट आहे तो दुसऱ्यासमोर ठेवत असताना किमान एक तरी आपली चांगली गोष्ट जगासमोर आलेली पाहिजे, हे लक्षात घ्या. कारण आपण पाहतो की ज्यावेळेस आपण काम करतो त्या कामाच्या माध्यमातून आपण आपल्या छाप आपल्या मागे ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेला लोक आपल्या चांगल्या गोष्टीचं अनुकरण करत असतात. त्यामुळे आपल्याकडे भलेही वाईट गोष्टी असतील त्या माध्यमातून नाही तर चांगल्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला पुढं जाता आला पाहिजे. आणि म्हणूनच आपली एक चांगली गोष्ट जर जगासमोर ठेवता आली तरीही आपल्या करिअरच्या संदर्भातील ती गोष्ट आहे, हे लक्षात असू द्या. म्हणून तोही भाग आपल्या करिअर निवडतानाच्या किंवा करिअर करत असतानाच्या बाबतचा भाग लक्षात घ्यायला पाहिजे. शेवटचा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा केलेल्या कार्याचा परिणाम दाखवताही आलेला पाहिजे. म्हणजे या सर्व गोष्टी ज्या काही करायच्या, पुन्हा पुन्हा आपण या सर्व गोष्टी सांगत असतो, कारण मागील सुद्धा चर्चेमध्ये हा भाग आपण घेतलेलाच आहे. मात्र जोपर्यंत आपला परिणाम दिसत नाही किंवा आपल्या करिअरच्या संदर्भातील परिणामाची जी काही गोष्ट आहे, म्हणजे तुम्ही जे काही केलेलं आहे त्याचा निष्कर्ष काय निघालेला आहे हे लक्षात घ्या. कुठल्याही संशोधनाअंती किंवा कुठल्याही गोष्टी अंती लास्टला तुम्हाला जे काही विचारलं जातं की एवढं काही तुम्ही जे काही केलेलं आहे त्याचा निष्कर्ष काय, म्हणजेच परिणाम काय झालेला आहे, त्याचे जगामध्ये कोणते परिणाम झालेले आहे आणि तुम्ही जगामध्ये कुठल्या पद्धतीची छाप सोडू शकलेला आहे, साधारणपणे हाच तुमचा करिअरचा मुख्य गाभा असतो, हे लक्षात असू द्या. म्हणून करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर आपण ज्यावेळेस घ्यायला जातो त्यावेळेला अशा सर्व चर्चेची साधारणपणे सांगड घालून आपल्याला आपले निर्णय घ्यावे लागतात. राज्यशास्त्रांतर्गत सुद्धा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये करिअरच्या ज्या काही संधी आहेत, ज्या संधी पुढील काही व्हिडिओमध्ये आपल्याला आपण घेऊन येणार आहोत, त्यासाठी तुम्हाला या चर्चेचा भाग लक्षात घेणं अपेक्षित आहे, जो की तुमच्या करिअरच्या संधीसाठी सुद्धा महत्त्वाचा ठरतो. म्हणजेच तुमचा जो काही दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन फिट होण्यासाठी साधारणपणे या चर्चेच्या माध्यमातून, अनुकरणाच्या माध्यमातून हे सर्व ट्युटोरियल तुम्हाला करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला अशा पद्धतीची चर्चा आपल्या या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर न्यावी लागते, जी की तुमच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. विद्यार्थी दशेमध्ये अशा पद्धतीची माहिती महत्त्वाची आहे आणि त्याच माध्यमातून आपल्याला पुढे जाणे सुद्धा आवश्यक आहे. यासाठीच ही चर्चा आज आपण घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढा भाग पुरे आहे. धन्यवाद.